नुकतेच काही ठिकाणी झालेले लहान मुलींच्यावर झालेले अत्याचार अतिशय दुःखद होते. लहान मुलींच्या बरोबर बोलताना त्यांच्या मनामध्ये प्रचंड भीती होती हे मला जाणवले. म्हणून या वंचित मुलींना बाहेर नेऊन त्यांना आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न केला. सांगलीतील आमराई क्लब दाखवले. वाटेत पोलिसांची गाठ घालून दिली. लक्ष्मी मंदिराजवळ तैनात असलेले ट्रॅफिक हवालदार अशोक कोळी या सद्गृहस्थाने पोलिसांच्याकडून कशी मदत मिळवायची, ट्रॅफिकचे नियम कसे पाळायचे याची माहिती दिली. ही माहिती देताना इतका आनंद झाला होता की माहिती देताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. ते म्हटले, माझ्या नातवंडांची मला खूप आठवण येते आहे. जाताना या ट्रॅफिक काकांनी सर्व मुलांना चॉकलेट भेट दिली. पुढे जाऊन दाबेली खाऊन आजचा कार्यक्रम संपला. मुली जाम खुश झाल्या आणि नेहमीप्रमाणे मी आनंदित झालो. डॉक्टर नितीन नायक.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन नायक. मी कोपाडमध्ये बाळकृष्ण नगर येथे राहतो. मी 2020 साली रिटायर झालो आणि त्यानंतर या भागातील मुलांची गरज बघून वंचित समाजातील 42 मुलं शिक्षणासाठी दत्तक घेतली. आज त्यातील काही मुलींना, म्हणजे तिसरी चौथीमध्ये असणाऱ्या मुली, ज्या समाजामध्ये आत्ता जे घडत असलेले काही प्रकार पाहून घाबरलेल्या होत्या, त्यांना बाहेर घेऊन जाणं आणि मोकळ्या श्वास घ्यायला लावणं हे गरजेचं होतं. म्हणून मी माझ्या गाडीतून त्यांना आज फिरायला घेऊन गेलो. आमराई क्लब हा जो सांगलीमधील क्लब आहे तो क्लब दाखवला. तिथे त्यांनी फिरून मजा केली आणि मग येताना लक्ष्मी मंदिराजवळ त्यांची गाठ पोलिसांशी घालून दिली. त्या ठिकाणी एक अशोक कोळी नावाचे सद्गृहस्थ पोलीस होते. त्यांनी अतिशय आनंदाने सर्व मुलांना ट्रॅफिकचे रूल्स आणि कोणतीही गोष्ट त्यांना अडचणीची वाटली किंवा कोणी त्रास दिला तर काय करायचं याच्याबद्दलची माहिती अतिशय आनंदानं दिली आणि त्यांनाही खूप खूप आनंद झाला. आणि झाल्यानंतर परत जाताना त्यांनी सर्व मुलांना चॉकलेट पण दिल्या. एवढे छान सद्गृहस्थ आम्हाला आज पोलिसाच्या रूपात भेटले. त्यानंतर नेहमीप्रमाणे मुलांना त्यांच्या आवडीची दाबेली वगैरे खाऊन त्यांना घरी घेऊन गेलो आणि खऱ्या अर्थाने आज या मुलांचा आत्मविश्वास वाढला आणि खूप माहिती मिळाली आणि त्यांचा दिवस आनंदात गेला. हा मला माझ्या दृष्टीनं हा माझ्यासाठी अतिशय आनंदाचा एक वेळ आहे असं मी समजतो. धन्यवाद.